हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज पण जायचं आहे आम्हाला शेतामध्ये. तर सर्व कामं वगैरे आमचे आवरले आहेत, पण पावसाने बाहेर सुरुवात केलेली आहे, तर त्यामुळे आम्हाला जायला अडथळा आलेला आहे. तर त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत घरामध्ये आणि घरामध्ये सगळ्या लेडीज यांची कामं चालू आहेत. पायल वगैरे भाजी बनवत आहे किचनवरती आणि इकडं बाहेर भांडे घासायचं काम चालू आहे. नळ आलेले आहेत सकाळी सकाळी. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ आणि आता निघायचं आहे. आंघोळी वगैरे झाले, चहा नाश्ता वगैरे झाला आहे. तर आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत. तर आत्ता पाऊस उघडलेला आहे आणि आम्ही परत निघालेलो आहोत शेतामध्ये भात कापण्यासाठी. आणि ही घेतलेली आहे डोक्यावरती पाटी वगैरे, त्यामध्ये दुपारचे जेवण वगैरे आहेत.
खायला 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 नाही नाही खायला खायला
आणि हे पागल मुलं बघा कसे पावसामध्ये पतंग उडवायला घेऊन चालले आहेत. तर चला बघूया शेतामध्ये कसं काय वातावरण आहे ते.
तरी दूर दारू
निसर्ग असा खूप छान असा दिसत आहे. हे बघा नदीचं पण पाणी वाहत आहे.
पुढं नदीमध्ये कचरा खूप टाकला मरेल माणसांचा.
तर अशा प्रकारे आता आम्ही चाललो आहोत शेतामध्ये. हे बघा पूर्ण
मामी हे मामी देणार नाही मी मी देणार नाही या या टायर मामी तोंडला होते
स्वच्छ असं वातावरण झालेलं आहे. काय तुला काय करायचं? तर बघा रस्त्याने किती पाणी साठलेलं आहे. तर बघूया शेतामध्ये काय परिस्थिती आहे ते. तर आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये आणि शेतामधली परिस्थिती बघा कशा प्रकारे आहे. पाऊस पडला आहे सकाळपासनं, तर पूर्ण शेतामध्ये पाणी साठलेलं आहे आता. तर आत्ता घेतलेला आहे भात कापायच्या तयारीत आहे, पण कुठं ठेवायचं तेच समजत नाही आहे. पूर्ण पूर्ण चिखल चिखल असं झालेलं आहे शेतामध्ये. हे बघा अशा प्रकारे आता लेडीज चालू करणार आहे भात कापणं कापायचं काम. कुठून घ्यायचं? तिकडनंच घ्यायचे ना. तर चला बघूया. पडलेला आहे आणि बसलेलो आहोत जेवायला. हे बघा हिला तोंडाला ऊन लागले आणि आता इकडं भात जोडायचं काम चालू होतं, तर ते झोडून झालेलं आहे आणि पूर्ण शेतामध्ये पाणी पाणी साठलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही सुट्टी करणार आहोत आणि घरी जाणार आहोत. तर हे बघा पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे.
घरी चालत मग जेवत आहेत का ना
इकडे रे तुला चॉकलेट देते ये.
भाजीच खाऊ द्या ना.
ये तुला चॉकलेट देते. अरे ये, चांगलं आहे इक्लर्स. तर टमॅटो आणि बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, चपाती. यांनी मागाशीच दोन चॉकलेट खाल्ले. कल्प चांगले होते रे. तर चला आता जेवतो आणि जातो घरी.
चॉकलेटचे पैसे
आज आराम. ए लवकर घे चॉकलेट जर गाण्या नरदार.
गाणे चॉकलेट नको घेऊ.
झाल्यानंतर खूप असा पाऊस झाला आहे इकडं आणि शेतामध्ये काहीच काम करायला सुचलं नाही, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण चाललेलो आहोत घरी. तर हे बघा, एवढं भात आम्ही दुपारपर्यंत तयार केलेलं होतं, तर ते आता डोक्यावरती घेऊन चाललेलो आहोत. आणि सगळे लोकांच्या शेतांमध्ये बघा अशा प्रकारे पावसामुळे पूर्ण पाणी भरलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही पण केलेली आहे सुट्टी आणि चाललो आहोत घरी. तर आमची गँग खूप फास्टमध्ये चाललेली आहे आणि मी आहे मागे. गण्या आणि कल्प्याची चालू आहे मस्ती रस्त्याने. दुपारचं जेवण करून सगळे भांडे वगैरे पाटीमध्ये भरून आणि आता मी घरी घेऊन चाललेलो आहोत. तर बघा आकाशवरती ढग कसे दिसत आहेत आणि पूर्ण असं मोकळं वातावरण झालेलं आहे. रस्त्याने गाड्या पण चालू आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर आता इकडच्या शेतातलं काम बंद करून दोन तीन दिवस दुसरीकडे जाणार आहोत कामासाठी आणि त्यानंतर मग इकडचं कापणार आहोत. तर चला, मुळे पूर्ण शेतामध्ये अशा प्रकारचं पाणी भरलेलं आहे आणि पूर्ण शेतांची वाट लावलेली आहे. तर हे बघा, इकडे पण पावसाने पूर्णपणे भात अशी झोपल्या गेलेली आहेत. तर आता हे कापायचं कसं ते पण बघायचं आहे. का रे मस्ती करताय तुम्ही बिंडोक? ए बघू का तुमच्याकड दलिंदर आंडू पांडू.